नागपूर जीक सावनेर मतदारसंघात एका नेत्याच्या अवतीभवती असणाऱ्या खास लोकांचाच विकास झाला, त्यांची संपत्ती दुप्पट तिप्पट झाली. सर्वसामान्य नागरिकांना मात्र दररोजच्या जगण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. सामान्यांना न्याय देण्यात येथील लोकप्रतिनिधी कमी पडले, त्यावेळी मतदारसंघात परिवर्तन घडावा असं आवाहन भाजपचे उमेदवार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केले. तेलकामठी व बडेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील इतर गावांमध्ये डॉक्टर आशिष देशमुख यांनी भेट देत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, भाजपचे ज्येष्ठ नेते मनोहर कुंभारे, अशोक धोटे, रामराव मोवाडे, डॉक्टर आयुश्री आशिषराव देशमुख, संजय टेकाडे, रिपाईचे राहुल बागडे, पियुष बुर्डे, प्रफुल्ल मोहटे, अनमोल भुते, रवी डोंगरे, रवी परतेकी, सतीश लांजेवार आदी प्रचारात सामील झाले. यावेळी डॉक्टर आशिष देशमुख म्हणाले, सावनेर मतदारसंघात तीस वर्षामध्ये विकास झाला नाही. शेतकरी, महिला सुरक्षा, उच्च शिक्षण, उद्योग, बेरोजगारी अशा अनेक समस्या या भागांमध्ये वर्षानुवर्ष बघायला मिळत आहेत. एखादा मोठा उद्योगपती देखील या भागामध्ये काँग्रेसचा माजी आमदार आणू शकले नाहीत. आपल्या क्षेत्राचा विकास करण्याची जबाबदारी ही आपली आमदाराची असते, पण इथं काहीही विकास झालेला नाही. त्यामुळे या क्षेत्राच्या जनतेची प्रगती झाली नाही. भाजपा प्रणित महायुतीच्या सरकारनं कुठल्याही जातीपातीचा भेदभाव न करता सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना, घरकुल योजना, शौचालय योजना, उज्ज्वला गॅस योजना, महिलांना अर्ध्या तिकिटात बस, एस टी बसचा प्रवास, मुलींना मोफत उच्च शिक्षण अशा अनेक योजनांचा फायदा सर्वांना मिळत आहे. त्यामुळे सावनेरचा विकास करायचा असेल तर भाजपला मतदान करा असं आवाहन डॉक्टर आशिष देशमुख यांनी केलंय.